हॅलो नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आपण आपल्या शेतामध्ये आता आता येट आपला इळा दराती आपण आणणार आहे इळ्यानं कापून बैलासाठी चारा. हे आपली गाय वासरू हे पण आपण आता या वावरात वावर तयार करणं चालू आहे. हे आपला एक बैल इकडं, हा एक बैल आणि बैलाला कसं हिरवगार गवत आहे आपल्या फुल मे महिन्यामध्ये. आज मे महिन्यामध्ये पाहा तुम्ही. पण आता शक्यतो आपण बैल हे बांधायचं कारण असं आहे का हे बघा, हे जे बैलांचं शेण आहे, शेण काही हे आपण असे रावठे रावठे ठोकलेले आहे. ठोकाचं कारण तात्पर्य असं आहे का आपल्या शेतामध्ये जे खा कचरा कुचरा आपण बैलामध्ये जे शेण पडतं ते आपण हे पहा ते आपल्या शेतामध्ये पडणार आहे. हे बघा, हे असं शे याचं शेण. आता शक्यतो लोक जास्त रासायनिक खत यूज करू राहिले, मग त्याच्यासाठी मग आपल्याकडे जे जनावर आहे तेच आपल्या शेतामध्ये बांधायचं आणि ते शेणखत तयार करायचं. मस्तपैकी एक नंबर खतरनाक उत्पन्न पण येतं शे शेतातलं. आणि हा जो आपण बैलाला जो चारा भूस वगैरे जो टाकतो तो हे हे एक पाणी पाऊस पडला समजा एक दोन पाऊस पडले हा सडून जाणार आहे. आपण याच्यामध्ये आता काय केलं, वक्कर आणू लागलो आपण, तिफन वक्कर. हे काळी कचरा आपण जमा करत नाही आणि जाळत पण नाही आपल्या शेतामध्ये. हे पहा इकडं बी आपण जनावरं बांधलेले होते. बा एक कचरा फक्त एवढ्या जमिनीमध्ये याचा फायदा आपल्याला शक्यतो जास्त होतो. हे काडी कचरा आपण आता याच्यामध्ये तिपणलं सगळं काही याच्यात टाकणार आहे. आणि ऑलरेडी म्हणजे आता एवढ्या वावरात शेतामध्ये जर म्हणलं एवढ्या रानामध्ये तर सहा ते प चार पाच ट्राल्या तर आरामानं लागतात. मग त्याच्यासाठी आपल्याला एक दोन तीन चार पाच पाच जनावर आपल्याकडे आहे. ते पाच जनावरं आपण काय करतो, रोज रावठी चेंज करू करू आपण बांधतो आणि त्यांच्या मग आपलं शेणखत तयार होतं. तसंच आता मे महिन्यात जोपर्यंत पाणी चालू होत नाही तोपर्यंत आपण शेतामध्ये असं शेतामध्ये बांधायचं. हे फ्रेश वातावरण आपल्या शेतातलं. चाललं आपल्या शेतामध्ये फेरफटका मारणं. ही आपली विहीर, इकडे आपलं बैलासाठी ड्राम, हे डालं, हे सोलर पंपाचं आपलं सिस्टीम, हे पाईप पडलेलं आहे.
त्या इकडं ती मोटरसाठी थ्री फेज मोटर पाच एच पी आहे बा. हे बैलासाठी डाल्यामध्ये पाणी, हे ड्राम, ते तिकडं सोलरचं केबल, फिल्टर आणि ते आपल्या विहिरीमध्ये पाणी पहा. विहिरीमध्ये पाणी फुल भरलेली विहीर आहे, बांधलेली नाही आहे, पण यावर्षी विचार आहे बांधायचा. तर हे असं आहे आपलं. आपण आपले शेत तयार करून घेतलेले आहे आता टोटल. फक्त पाण्याची वाट पाहणं चालू आहे आमच्याकडं. पाणी पडला का पेरणी स्टार्ट. ढेकळ्याचं काम नाही आमच्या शेतामध्ये. आपण चाललो हे आमच्या फवाऱ्याच्या कांड्या आणि संध्याकाळचं वातावरण एकदम फ्रेश आहे. हे बघा मस्त ट्रॅक्टर चालू आहे इकडे शेतकऱ्याचं. एका शेतकरी एक शेतकरी तिकडं काही सुडी वगैरे पेटवत आहे, पेटवून बी दिली चाऱ्याची. दिसू राहिलं सर, असंच काही अंदाज. हे खतरनाक वातावरण, संध्याकाळचा फीड एक नंबर. काहीतरी व्हिडिओमध्ये टाकायचं, काहीतरी दाखवायचं, काही असं इथून. शक्यतो जनावर आपल्या शेतामध्येच बांधायला पाहिजे. आणि आता काही काही लोक काय शेतामध्ये जनावर बांधत नाही. चला मग काहीतरी टाईमपास म्हणून आपण व्हिडिओ तयार केला आपल्या शेतातला. फिरता फिरता आपल्या वावरात आता ढेकळे काही राहिले नाही म्हणा जास्त शक्यतो. तुम्हाला कसं वाटतं, रोटा मारावं की नाही मारावं आपण शेतामध्ये, काय वाटतं बरं? जर रोटा मारायचा विचार असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मारावं का नाही मारावं, आहे का नाही? धन्यवाद.